Kids story time या चॅनेलवरती तुमचं स्वागत आहे. बालमित्रांनो, आज आपण सावत्र आई ही गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया. जंगलात एक हरणाचं कुटुंब राहत असतं. काही दिवसापूर्वीच हरणाच्या पत्नीचे म्हणजेच चिंटूच्या आईचा वाघाने शिकार केल्यामुळे मृत्यू झालेला असतो. त्यामुळे चिंटूचे बाबा निराश असतात. त्यांना चिंटूची खूप काळजी वाटत असते, कारण चिंटूला त्याच्या आईची सारखी आठवण येत असते. चिंटूचे बाबा दुसरे लग्न करण्याचा विचार करत असतात. काही दिवसांनी एका हरणीशी ते लग्न करून घरी घेऊन येतात. त्यांना वाटते की चिंटू आता त्याच्या सावत्र आईबरोबर आनंदाने राहील, पण चिंटूला ही गोष्ट अजिबातच आवडलेली नसते. त्याने सावत्र आई वाईट असते असेच ऐकलेले असल्यामुळे तो त्याच्या सावत्र आईशी अजिबात बोलत नसतो. चिंटू सावत्र आईला आपली मानायला तयार नसतो. त्याची सावत्र आई रमा त्याच्यावर प्रेम करायचा प्रयत्न करते, पण तो तिला टाळतो. चिंटूच्या बाबांना सावत्र आई सांगते की आपला चिंटू माझ्याशी काहीही बोलत नाही. तेव्हा तेव्हा त्याचे बाबा रमाला म्हणतात की अगं, त्याला थोडा वेळ दे, तो तुझ्याशी नक्की बोलेल. त्याला तुला स्वीकारायला थोडा वेळ लागेल, तो तुला आई म्हणून स्वीकारेल. रमा म्हणते, ठीक आहे. एके दिवशी चिंटू आणि त्याचे मित्र खेळत असतात. खेळता खेळता चिंटू जंगलाच्या एका घनदाट भागात जातो. त्याला काही कळलेच नाही. तो खूप वेळ परत जाण्याचा मार्ग शोधत असतो, पण त्याला कोणत्या दिशेने आपण आलो आहोत आणि कुठे गेले पाहिजे हेच समजत नव्हते. तो खूप वेळ इकडे तिकडे फिरत असतो. तेवढ्यात त्याला अचानक एक मोठा वाघ दिसतो. तो गुरगुरत मोठमोठ्याने डरकाळ्या मारत असतो. त्याला समोर असलेला चिंटू दिसतो. तो चिंटूच्या दिशेने येऊ लागतो. त्याला पाहून चिंटू खूप घाबरतो. त्याचे अंग भीतीने थरथर कापायला लागते. चिंटू सारे बळ एकवटून उलट्या दिशेने पळू लागतो. वाघसुद्धा डरकाळ्या मारत त्याच्या मागे पळू लागतो. खूप वेळ चिंटू चपळाईने त्याला चकवा देत असतो.
चिंटूचे मित्र त्याला बराच वेळ शोधत असतात, पण त्यांना चिंटू काही दिसेना. ते खूप वेळ त्याचा शोध घेत असतात. अखेर तो न भेटल्यामुळे ते त्याच्या आईकडे जातात आणि सांगतात की चिंटू खेळता खेळता जंगलाच्या त्या घनदाट भागात गेला आहे. तो वाघाचा परिसर आहे. हे ऐकून चिंटूची सावत्र आईला एकदम घाम फुटतो. तिला काय करावे कळेना. घरात चिंटूचे बाबा पण नसतात, त्यामुळे ती स्वतः आई म्हणून जबाबदारी घेऊन धीर धरते. ती चिंटूला वाचवण्यासाठी जंगलाच्या दिशेने धावत सुटते. ती जंगलात प्रवेश करते. ती त्या घनदाट जंगलात आतपर्यंत जाते, पण तिला चिंटू काही दिसत नाही. ती त्याला शोधायचा खूप प्रयत्न करते. एवढ्यात तिला वाघाच्या डरकाळ्या ऐकू येऊ लागतात. ती त्या दिशेने जोरजोरात धावू लागते. तिला समजते की काहीतरी भयंकर घडणार आहे. ती तिथे पोचते आणि बघते की चिंटू समोर थुकून बसलेला आहे आणि वाघ त्याच्या समोरच उभा आहे. ते सर्व पाहून तिच्या काळजात धडकी भरते, पण ते न घाबरता वाघाला म्हणते, अरे तुझ्यात हिंमत असेल तर माझ्याशी लढ, त्या छोट्या पिल्लावर काय हल्ला करतोस? तिचे बोलणे ऐकून तो म्हणतो, होय का, मग राहा तयार. असे म्हणून तो तिच्यावर झडप घेतो. हरिण चिंटूला म्हणते, तू या दिशेने पळून निघून जा आणि थोड्या वेळाने तिथे एक मोठे झाड आहे, त्या झाडाच्या तिथे झुडूप आहे, त्या झुडपात तू लपून राहा. आपल्या सावत्राईचे हे रूप बघून चिंटूला खूप आश्चर्य वाटते. तो तिला म्हणतो, पण आई, तुझं काय होईल? ती त्याला म्हणते, तू माझी काळजी करू नकोस. त्या वाघाला माझ्या मी पाठीमागे येण्यास भाग पाडते, तोपर्यंत तू इथून निघून जा, त्या वाटेने जा, मी येतेच. रमा वाघाला आपल्या पाठीमागे पळण्यास भाग पाडते. चिंटू तिथून दूरवर गेल्याचे पाहून ती वाघासमोर उभी राहते आणि तिच्या शिंगाने वाघाचा प्रतिकार करू लागते. वाघ तिला धारदार नखाने घायाळ करतो, पण ती शौर्याने त्याच्याशी सामना करत राहते. अखेरीस रमाचे शिंग वाघाच्या पोटात घुसल्याने तो चांगलाच जखमी होतो. त्यामुळे तो थोडा मागे हटतो आणि निपचूप पडून राहतो. ते पाहून रमा तिथून पटकन निघून येते. चिंटू त्याची वाट बघत बसलेला असतो. रमा पळत पळत त्याच्याकडे येते आणि त्याला घेऊन पटकन त्या जंगलातून बाहेर पडते. आता ते दोघेही सुखरूप असतात. ते आपल्या घरी यायला निघतात. ते दोघेही एकत्र येत असताना रमा चिंटूला म्हणते, बाळा बाळा, तू ठीक आहेस ना?
चिंटू तिला आई म्हणत बिलगतो. आई, आई. चिंटू तिला आई म्हणून हाक मारू लागल्यामुळे तिलाही रडू येते. ते दोघेही रडू लागतात. ते दोघेही सुखरूप असल्याचे पाहून जंगलातील सर्व प्राणी चिंटूच्या सावत्र आई रमाच्या धाडसाचे आणि शौर्याचे कौतुक करतात. चिंटू सगळ्यांसमोर म्हणतो,
आई फक्त जन्म दिल्यानेच नसते. आई म्हणजे निस्वार्थी प्रेम, माया आणि त्याग होय. माझी ही सावत्र आई असली तरी ती माझ्यावर सख्ख्या आईसारखेच प्रेम करत आहे. आता हीच माझी आई.
हे ऐकून सर्वांना आनंद होतो आणि ते आनंदाने राहू लागतात. बालमित्रांनो, या गोष्टीने आपल्याला शिकवलं की प्रेम, माया आणि त्यागामुळेच आपलं नातं मजबूत बनतं. माणूस असो वा प्राणी, आई नेहमी आईच असते. त्यामुळे आपण तिला माई माऊली म्हणतो. ती नेहमी लेकरांसाठी झिजत असते. यामुळेच आपण आपल्या आईवडिलांचा आदर हा राखलाच पाहिजे. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. अशाच नवनवीन आणि छान छान गोष्टी ऐकण्यासाठी किड्स स्टोरी टाईम चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.